आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत समिता कुदळे मॅडम, ज्या की एक उत्कृष्ट ब्युटिशियन म्हणून साताऱ्यामध्ये सुपरिचित आहेत. त्यांचा या व्यवसायातील जो प्रवास आहे तो व्यवसायातील आज प्रवास आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आमच्या दर्शकांना सुद्धा तुमचा जो प्रोफेशन आहे ब्युटिशियन, त्याविषयी जर का तुम्ही आमच्या दर्शकांना थोडी माहिती दिली तर खूप बरं होईल.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यावरती तुम्ही महिलांनी कुठल्या प्रकारची पहिल्यांदा काळजी घ्यावी असं तुम्ही महिलांना सांगू शकता?
अं, खरं आता अं, मी पहिले माझी ओळख करून देते. अं, मी सौ समिता शरद कुदळे. अं, माझं माहेर रायगड जिल्ह्यातलं आहे आणि सासर माण म्हणजे खटाव, जे माण तालुक्यातच आलं.
बरं. मान तालुक्यात आहे.
अं, तर मी लग्न हो- माझं लग्न झालं अठराव्या वर्षी, अठराव्या वर्षी सतराव्या वर्षी लग्न झालं, अठराव्या वर्षी मुलगा झाला.
बर.
आणि मला लहानपणापासून अं, या क्षेत्रातली आवड होती, सगळ्यात जास्त आवड होती ब्युटिशियनची.
मग ब्युटिशियनची.
म्हणजे जसं जसं मी मला कळतंय त्या पद्धतीनं मी मला असं वाटायला लागलं की नाही, मला या क्षेत्रामध्ये जायचंय, काही झालं तरी मला या क्षेत्रामध्ये जायचंय. माझी टेन्थ मी पासआउट झाले. टेन्थ पासआउट झाल्यानंतर मग मी माझ्या म्हणजे अं, जिथे गाव होतं माझं मुरुड जंजिरा रायगड जिल्ह्यातलं, तिथे एक टीचर होत्या, त्यांच्याकडे मी जात होते शिकायला.
बर.
मग तिथून माझा ॲक्च्युली प्रवास सुरू झाला.
सुरू झालं.
नंतर टेन्थ कंप्लीट झाल्यानंतर मग मी त्यांच्याकडे क्लासेस जॉईन केले. बारावीला बारावीची परीक्षा पासआउट झाल्यानंतर तिथला एक महिना सुद्धा वाया घालवला नाही. त्याच्यानंतर सुद्धा मी माझे क्लासेस सुरू केले त्यांच्याकडे. मी मुरुड ते अलिबाग अपडाऊन करत होते आणि याच्यामध्ये माझा ॲक्च्युअल तो प्रवास चालू झाला.
बर.
आणि जसं की आता तुम्ही मला विचारताय की महिलांनी काय केलं पाहिजे, तर महिलांनी महिलांच्या सौंदर्याकडे सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे.
पाहिजे.
कारण आता खूप खूप महिला ज्या आहेत त्या इतक्या ब्युटी कॉन्शियस झालेल्या आहेत. कुठेही जायचं म्हटलं तरी पहिले स्वतः छान तयार आणि ॲक्च्युअल पाहिजे ते, त्याच्यासाठी तुम्ही अगदी परफेक्ट असणं गरजेचं आहे.
पाहिजे. निश्चितच.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की महिलांनी महिलांकडे लक्ष दिलं पाहिजे, छान राहिल्या पाहिजेत, त्यांच्या सौंदर्याकडे बघून कुणीही म्हटलं पाहिजे की बाई नाही, ही खूप सुंदर आहे, खूप छान आहे.
मग त्यासाठीच तुम्ही त्यांना काय टिप्स द्याल?
त्याच्यासाठी त्यांनी स्वतःचं फेशियल करणं गरजेचं आहे, महिन्यातून एकदा फेशियल करणं गरजेचं आहे, स्वतःचं हायजीन करणं गरजेचं आहे, कटिंग हे, आयब्रोज हे ते, म्हणजे बरंच आहे ॲक्च्युअल खूप आहे त्याच्यामध्ये बोलण्यासारखं.
ब- बरंच काय आहे.
तसं बघायला गेलं तर आपल्याला वेळच कमी पडणार आहे. हा, खूप काही आहे, पण मस्ट फेशियल, तुमचं तुमचं हायजीन महत्त्वाचं आहे. हे सगळं तुम्हाला पहिले केलं पाहिजे. पाणी खूप जास्त प्यायला पाहिजे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर दिवसात कमीत कमी तीन साडेतीन लिटर तुमच्या शरीरामध्ये पाणी गेलं पाहिजे.
उन्हाळा दिवस आहे.
कारण जर पाणी गेलं तरच तुमची बॉडी हायड्रेट राहते, नाहीतर मग डिहायड्रेट होते. त्याच्यामुळे तुमची स्किन पाण्यावर जास्त डिपेंड आहे.
डिपेंड आहे.
पाणी तुम्ही जास्त तुमचं पोषक आहार. तुम्ही नुसतं फेशियल केलं म्हणजे तुमची स्किन चांगली होत नाही, तर तुम्ही इंटरनल सुद्धा छान असलं पाहिजे, महत्वाचं.
सर्वात महत्वाचं नलच पहिल्यांदा.
अगदी. त्याच्यामुळे तुम्ही ते महत्वाचं आहे. तुम्ही इंटरनल तुम्ही जितकं घ्याल, फ्रुट्स खाल किंवा सलाद खाल, पाणी भरपूर प्यायला पाहिजे.
मग उन्हाळ्यामध्ये हे सर्व गरजेचं आहे
आणि असं नाही आहे की उन्हाळ्यामध्येच तुम्ही पाणी प्यायला पाहिजे किंवा काही नाही, तर तुम्ही ऑल ह्याच्यामध्ये पाणी प्यायला पाहिजे.
सीझनमध्ये.
त्याच्यानंतर तुम्ही पर शरीरामध्ये तुमच्या ही सगळी गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या गेल्या पाहिजे, पोषक आहार तसं सगळं गेलं पाहिजे. हे सगळं महत्वाचं आहे.
मॅडम, तुमच्या पार्लरमध्ये तुम्ही नेमक्या कोणकोणत्या आधुनिक सुविधा देतात?
आधुनिक सुविधा म्हणजे आता तसं बघायला गेलं तर आता पहिले फेशियल्स वगैरे आहेत, फेशियल्स आहेत, कटिंग आहेत, आयब्रोज आहेत, वॅक्सिंग्स आहेत. पण त्याच्यामध्ये पण खूप प्रकार आहेत. फेशियल्समध्ये पण खूप प्रकार आहेत. आता फेशियल्समध्ये हायड्रा फेशियल आलेला आहे, नंतर नेपोलियन फेशियल आलेला आहे. हे खूप ॲक्च्युली ते आपल्याकडे चालत नाही आहेत सध्या, कारण आपल्याकडे एवढं आता कॉस्टली, त्याची कॉस्टच इतकी असते की त्याच्याच जोडीला असं एक वेगळं फेशियल जे की आपण स्किन बघून करतो की बाबा नाही यांच्या स्किनला हे पाहिजे, त्यांच्या स्किनला ते पाहिजे.
म्हणजे ग्राहकाच्या पसंतीनुसार नाही तर त्याची गरज ओळखून तुम्ही त्यांना गरज ओळखून तुम्ही
ओ गरज ओळखून, एक्झॅक्टली गरज ओळखूनच मग त्यांच्यावरती ट्रीटमेंट केली जाते.
केली जाते. म्हणजे त्याला कुठली ट्रीटमेंट, म्हणजे एखादी लेडीज आली आणि ती जर का बोलली मला फेशियल करायचं आहे, तर तुम्ही त्याला आवश्यक असाल तरच तुम्ही फेशियल.
हां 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 तरच तरच तर आणि त्यांना पहिले विचारलं जातं. मी विचारते पहिले त्यांना की बाबा तुम्ही पहिले माझ्या मी जे करणार आहे त्याच्यानुसार करणार आहे की तुम्हाला तुमची रिक्वायरमेंट काय आहे, तुमची किंवा पेमेंट करण्याची तुमची हे किती आहे, तर त्या पद्धतीनं. आता समजा त्यांनी सांगितलं की नाही मॅडम मला तुमच्या पद्धतीनंच ही माझी स्किन आहे, मी तुमच्या ताब्यात देते, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. मग त्यांची स्किन माझ्या जेव्हा ताब्यात येते, जेव्हा मी हँडल करते त्यांची स्किन, त्यावेळेला मला जे योग्य वाटतं की यांच्या स्किनला हे देणं गरजेचं आहे, त्यावेळेला मी ते सगळं देत असते. आणि असं नाही आहे की फेशियलच्या किटमधलंच एक फेशियलचं किट आहे, समजा आपण आता घेऊन जाऊ व्ही I C सीचं फेशियलचं किट आहे, तर मी तीच व्ही I C सीची किट पूर्ण यूज नाही करणार.
ठीक. ओके
मला वाटलं तर मला असं वाटत असेल की बाबा नाही तिला दुसऱ्याची गरज आहे, तर मी त्याच्यामध्ये वेगळं ॲड करेन.
ओके म्हणजे ते तिच्या गरजेनुसार
म्हणजे ते फक्त माझ्यावर, हां एक्झॅक्टली, म्हणजे मला फक्त माहिती आहे की तिची स्किन छान दिसली पाहिजे, तिला तिचं सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे की नाही आपण आलो या मॅडमकडे तर आपण खूप छान त्यांनी मला ट्रीटमेंट दिलेली आहे, त्यांचं समाधान हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
छान दिसली पाहिजे. आणि आता ब्युटिशियनमध्ये आता नवीन ट्रेंड कुठले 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 चालू आहेत?
ट्रेंड म्हणण्यापेक्षा जसं की आता मेकअपमध्ये बघायला गेलात तुम्ही तर मेकअपमध्ये आयब्रश मेकअप आहे किंवा थ्री डी मेकअप्स आहेत, नंतर अजून वॉटर बेस्ड मेकअप्स आहेत, भरपूर मेकअपचे प्रकार आहेत. तुम्ही जे हे कराल त्या पद्धतीनं मेकअप तुम्हाला जसं पाहिजे. आता रिक्वायरमेंट पद्धतीनं रिक्वायरमेंट तुमची जर असेल की आम्हाला एअरब्रशच पाहिजे तर त्या पद्धतीनं. पण जर आम्ही सजेस्ट केलं की नाही तुम्ही एअरब्रश नका करू, तुम्ही थ्री डी करा किंवा तुम्ही हे करा, त्या पद्धतीनं आज जी ब्राईड येते आमच्याकडे तर त्या ब्राईडला आम्ही त्या पद्धतीनं मेकअप करतो, कारण त्या ब्राईडला त्या तो जो क्षण असतो तिचा तो खूप महत्वाचा असतो आणि तिला त्यावेळेला सगळ्यात छान दिसायचं असतं.
महत्वाचा असतो.
आणि त्यावेळेला आम्ही तिचं ते म्हणजे तो तिचा आत्मविश्वास आहे ना तो तिला मिळायचं.
म्हणजे ते सौंदर्य फुल खुलवण्यासाठी
एक्झॅक्ट कारण तो एकमेव असं तिच्या हे लग्न म्हणजे लग्न हे जीवनातलं आवश्यक हे असतं आणि त्यावेळेला आम्ही तिला खूप छान बनवत असतो आणि त्या बेसवर मग आम्ही ते सगळं त्याला तिच्यावर ते सगळं मेकअपचं वगैरे हे करत असतो आणि ते गरजेचं आहे, ॲक्च्युअल आता गरजेचं आहे.
जीवनातलं मेकअप करत असतो. आज मॅडम तुम्ही इतके वर्ष ब्युटिशियन या क्षेत्रामध्ये आहात, तर मागे वळून पाहताना नेमकं तुम्हाला कसं वाटतं?
मागे वळून पाहताना फक्त एवढंच वाटेल की त्यावेळची ती समिता आणि आत्ताची ही समिता याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि या याचं सगळं श्रेय मी माझ्या मुलांना देईन, कारण त्यांना लहानाचं मोठं करताना मला काय यातना झाल्या ते मला माहिती आहे. कारण माझे मिस्टर कधीच एका जागेवर नव्हते, ते नेहमी ऑफिसच्यासाठी बाहेरच असायचे.
बर
मग मुलांना सांभाळत सांभाळत ह्या मी गोष्टी केल्या आणि प्रत्येक वेळेला मी या म्हणजे ब्युटीच्या ह्याच्यामध्ये मी प्रत्येक वेळेला अपडेट राहिलेली आहे की आज कुठलं नवीन करायला पाहिजे, आज कुठे हे, कारण हे बदलत असतं. तुम्ही तेच तेच प्रोडक्ट्स तुम्ही प्रत्येक वेळेला यूज करू शकत नाही. तुम्ही जे जे रिक्वायरमेंट असते क्लायंटची त्या पद्धतीने तुम्हाला चेंज व्हावं लागतं. अपडेट हे महत्त्वाचं आहे पार्लरच्या ह्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही अपडेट ठेवताना त्याच वेळेला तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढे पुढे हे कर मिळतात. त्याच्यामुळे मी आत्ता जर वळून बघितलं मागे म्हणजे माझ्या ह्याच्यात मी सर अगदी पाच रुपयापासून आयब्रोज केलेले आहेत.
बर
पाच रुपये आयब्रोज, पन्नास रुपये फेशियल्स याच्यापासून सुरुवात केलेली आहे. आणि जी त्यावेळेची नाही ना नाही नक्की असते तर नक्कीच सांगितलं असतं सर, पण आता तशी ऑफर्स वगैरे नाही आहे चालू.
आता तशी काही ऑफर चालू आहे का? नाहीतर
पण म्हणजे मी तेच सांगते तुम्हाला की त्यावेळची ती समिता आणि आताची समिता याच्यामध्ये खूप फरक आहे.
खूप फरक आहे.
कारण त्यावेळची समिता एक फक्त माझं पार्लर चालेल का नाही चालेल किंवा माझ्याकडे क्लायंट्स येतील का नाही येतील, पण जे एक आपण म्हणतो एक पर्सनॅलिटी असते आपली, त्याच्याकडे बघून सगळेजण येत असतात.
येते
ज्या वेळेला ते म्हणतात की नाही मॅडम तुमच्याकडे बघूनच आम्ही खूप छान खुश होतो, हे इथेच मला सगळं मिळून जातं.
खुश होतो,
आणि त्यावेळेला त्या बायका म्हणजे त्या लेडीज ज्या असतात ते एवढ्या हॅप्पी होतात बघितल्यानंतर. त्यांचं जे चेहऱ्यावरचं हसू असतं किंवा ते म्हणतात ना की बाबा नाही मॅडम खरंच खूप छान झालेलं आहे या सगळ्या गोष्टी, मग त्यावेळेला मला खरंच असं वाटतं हा की आपण काहीतरी जिंकलंय, अचिव्हमेंट केलेलं आहे, हे हे महत्वाचं आहे माझ्यासाठी.
समाधान वाटतं, आपण काहीतरी के अचिव्हमेंट केलंय हे केलं. तरी जाता जाता मॅडम आमच्या दर्शक ज्या काही महिला आहेत त्या महिलांना तुम्ही कोणता संदेश द्याल की त्यांनी नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे किंवा मेकअपच्या विषयी असणारे समज गैरसमज याविषयी तुम्ही थोडंसं त्यांना मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
नक्कीच नक्कीच. महिलांनी मला असं वाटतं प्रत्येक महिलाच नाही, इवन आताची तरुण पिढी आहे, मुलं आहेत, पुरुष मंडळी आहेत, या सगळ्यांनीच आपल्या स्किनची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जाताना आंघोळ झाली तुमची का त्याच्यानंतर पहिले तुम्ही मॉइश्चरायझर लावलं पाहिजे. तुम्ही लोशन कुठ म्हणजे जे आपण लिक्विड म्हणतो, सी व्हिटॅमिन सिरम्स असतील किंवा अजून कुठलेही सिरम्स असतील, तुमच्या स्किनला जे सूट होतील त्या पद्धतीने तुम्ही सिरम लावलं पाहिजे. सिरम नंतर मॉइश्चरायझर लावलं पाहिजे. मॉइश्चरायझर नंतर तुम्ही परत सनस्क्रीन मस्ट आहे, सनस्क्रीन तुम्ही लावलं पाहिजे अगदी.
मग घरातून बाहेर पडताना
आणि असं नाहीये तुम्ही घरातनंच बाहेर पडताना सनस्क्रीन लावलं पाहिजे, हे नाही. तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ हे तीन टाइम तुम्ही सनस्क्रीन हे लावलंच पाहिजे. मॉइश्चरायझर सुद्धा लावलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं जे काही आहे पावडर असेल, काय असेल, हे लावलं पाहिजे. कारण सनस्क्रीन तुमच्या स्किनसाठी महत्त्वाची का आहे, तर तुमची रिंकल्स पडण्याचे प्रमाण खूप सारे कमी होऊन जातात.
ओके.
व्हिटॅमिन सीमुळे पण तुमची इन इव्हन जी टोन स्किन असते ती तुमची व्यवस्थित होऊन जाते.
व्यवस्थित.
या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे स्त्रियांनी नाही पुरुषांनी सुद्धा, इव्हन लहान म्हणजे आपण जे म्हणतो टीन एजचे जे मुलं मुली असतात त्यांनी सुद्धा हे लावणं गरजेचं आहे. आणि अजून मला जसं की तुम्ही म्हणताय की तुम्ही महिलांसाठी काय सांगाल मेकअपच्या बाबतीत, तर मला असं वाटतं सगळ्या महिलांनी छान राहायला पाहिजे. सगळ्या महिलांनी अगदी नॅचरल साधा सिंपल मेकअप केला पाहिजे, सुंदर दिसल्या पाहिजे छानपैकी. त्यांच्या चेहऱ्यावर जो आत्मविश्वास आहे तो त्याच्या मेकअपमुळे ॲक्च्युली येत असतो, कारण ते छान दिसत असतात. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असतं की आपण खूप छान दिसतोय, आपण हे अचीव्ह करणार आहे, आज आपल्याला इथं जायचंय, आपल्याला आपली पर्सनॅलिटी तिथं दाखवायची आहे. हे फार महत्त्वाचं आहे. अगदी सिंपल मेकअप, डार्क मेकअप नाही, आपल्याला काही ब्रायडलसाठीचा मेकअप करायचा नाहीये.
करायचं.
मस्तपैकी फाउंडेशन लावा, छानपैकी लिपस्टिक लावा, काजळ लावा, स्वतःला अपडेट ठेवा मस्तपैकी.
आणि आत्ता जे आमच्या महिला अ, दर्शक ज्या काय बघता येते त्यांना जर का तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सांग, कुठे भेटायचं, तुमचं शॉपचं सांगा.
हां, माझं ॲक्च्युली शॉप आता माझं जे पार्लर आहे ते पार्लर माझं साईधाम अपार्टमेंट, प्रतापगंज पेठ. माझं फोन नंबर आहे eight six double zero five six zero four eight four. या नंबरला कुणीही कॉन्टॅक्ट केला तरीही मी त्यांना छान उत्तम मार्गदर्शन देऊ शकते. त्याने बिनधास्त मला कॉल करावा. फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी त्यांना मार्गदर्शन करेन, कारण माझी स्वतःची आवड ही आहे की मला हे जे आहेत माझे म्हणजे बऱ्याच महिला अशा असतात की त्यांना त्यांच्या पैशाच्या अभावी किंवा पैसे देऊ शकत नाहीत काही, कारण आता खूप फीज वाढलेली आहे पार्लरची.
माणसं स्किल्स आहे तुमच्याकडे. ओके.
बेसिक जरी करायचं गेलं तरी पन्नास हजार रुपये वगैरे आहे, आणि जर तुम्हाला मेकअपमध्ये करायचं असेल तर दीड दोन लाखाच्या वर तुमचं सगळं असतं. त्याच्यामुळे जरी कुणीही अशी महिला असेल, तिला खरंच शिकायची इच्छा असेल, माझी मनापासून महिलांना विनंती आहे की त्याने अवश्य मला संपर्क साधायचा, त्यांना मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पार्लरचा कोर्स करून देईन.
नाही, निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या दर्शकांना सुद्धा एवढं मौलिक मार्गदर्शन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद, आणि तुम्ही मला तुमच्या स्टुडिओमध्ये बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.